प्रत्येक वेळी धोका खाणाऱ्या लोकांनी हा व्हिडिओ नक्की बघा. दुःख सगळ्यांच्याच वाट्याला देतो देव. फरक फक्त एवढाच असतो की कोणी दुःख दाखवतो तर कोणी दुःख लपवतो. ज्यांना तुमची कदर नाही त्यांच्या मागे रडून स्वतःचे महत्त्व कधीही कमी करून घेऊ नका. जीवनामध्ये कितीही चढउतार आले तरीही जी व्यक्ती तुमची साथ कधीच सोडत नाही त्या व्यक्तीचा नेहमीच कदर करा. रागामध्ये जे सोडून जातात ते परत येतात, पण हसून जे सोडून जातात ते परत कधीच येत नाही. आयुष्य असं जगा की तुमची गंमत पाहणाऱ्यांची स्वतःचीच गंमत होईल. हे नेहमी लक्षात ठेवा, जो माणूस खऱ्याची साथ देतो तो नेहमी एकटाच असतो. लोकांनी आरसा कधीही पाहिला नसता जर आरशामध्ये चेहऱ्याऐवजी चरित्र दिसलं असतं. प्रेम काय असतं त्याला नका विचारू ज्याला मिळालं आहे, त्याला विचारा ज्याने गमावलेलं आहे. एक प्रामाणिक व्यक्ती उजेडालाही घाबरत नाही आणि अंधारालाही. नात्याचे महत्त्व समजा, कारण ते सांगितलं जात नाही तर निभावलं जातं. नेहमी लक्षात ठेवा, एका अपूर्ण आणि अयशस्वी माणसाला हे जग कधीही लक्षात ठेवत नाही. तुम्हाला नक्कीच वाटत असेल की तुम्ही परफेक्ट आहात, पण खरं तर हे आहे की अजून बरंच काही करायचं बाकी आहे. समोरची व्यक्ती ह्या भ्रमात आहे की त्यांचं चालाक वागणं तुमच्या लक्षात येत नाही आणि आपण शांतपणे पाहत राहतो समोरच्याला आपल्या नजरेतून खाली पडताना. पण एक दिवस समोरच्याला याची जाणीव नक्की होईल. आपण ज्यांना आपलं समजून सगळं बोलून जातो, माहीत नाही तेच लोक आपल्याला एकटे सोडून निघून का जातात. फुंकर मारून आपण दिव्याला विझवू शकतो पण अगरबत्तीला नाही, कारण जो सुगंध पसरवतो त्याला कोणीही विझवू शकत नाही. गुलामी हे एक असं शस्त्र आहे ज्याला त्याची सवय होते तो त्याची ताकद विसरूनच जातो. ज्याच्या आयुष्यामध्ये तुमचं काही महत्त्व नाही तिथे सल्ला द्यायला जाऊच नका. खरं फक्त अशाच लोकांसाठी कडू असतं ज्यांना खोट्या गोष्टीमध्ये राहण्याची जास्त सवय झालेली असते. जे लोक मला समजून घेत नाही त्यांच्याबद्दल मला काही तक्रार नाही, कारण ज्यांची जेवढी बुद्धी आहे तो तेवढंच समजून घेणार. एकटं राहिल्यामुळे तुम्ही इतके दुःखी होत नाही जितकं चुकीच्या माणसासोबत राहिल्यामुळे दुःख होतं. रस्ते तर प्रत्येक ठिकाणी जाणारे असतात, तुमच्यावर अवलंबून आहे की रस्ता पार करायचा आहे की वाट पाहायची. खूप विचार करून कोणावरही नाराज व्हा, कारण आजकाल समजूत घालण्याची पद्धत बंद पडली आहे. आता तुम्ही परफेक्ट आहात असं बोलल्यावर तुम्ही कधी परफेक्ट मानले जाणार नाही, कारण खरं तर जोपर्यंत तुम्ही परफेक्ट होत नाही तोपर्यंत कोणीही मान्यच करणार नाही. ठेच एवढ्यासाठीच लागत नाही की माणूस पडावा, तर ठेच यासाठी लागते की माणूस सुधारावा. वेळेची किंमत वर्तमानपत्राला विचारा, जो सकाळी चहाबरोबर असतो आणि संध्याकाळी रद्दीबरोबर असतो. काही लोक तुमच्यावर यासाठी पण जळतात कारण तुमचं खरं बोलणं त्यांना टोचतं. असा माणूस तुमची कदर कधीही करणार नाही ज्याच्यासमोर तुम्ही नेहमी मीपणा घेतला. मूडनुसार चालणारी लोक त्यांची इमेज दुसऱ्यांच्या नजरेत खराब करून घेतात. त्यामुळे जेव्हा तुमचा मूड खराब असेल तेव्हा शांतच राहा.
एका मृत्यू झालेल्या माणसाने काय छान म्हटले आहे, जे माझ्याजवळ बसून लोक रडत आहेत, मी जर उठून बसलो तर मला जगू देणार नाहीत. माणसाला जेव्हा कोणाची तरी साथ देण्याची संधी येते तेव्हा तो साथ देत नाही, पण जर कोणाला बर्बाद करायचं असेल तर मात्र त्याची संपूर्ण ताकद तो लावतो. आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मोठे नोकर होण्यापेक्षा छोटे मालक बना, नेहमीच खुश राहाल. तुम्ही आज दुःख सहन करत आहात तर तीच तुमची उद्याची ताकद होणार आहे. या जगामध्ये काही कायमस्वरूपी राहणार नाही, तुमचं दुःखसुद्धा नाही. वेळ तर निरागस असते. निभावणारे निभावणाऱ्यांची कारणे शोधतात आणि सोडणारे सोडण्याचे कारणे शोधतात. अपूर्ण व्यक्तीला जग कधीही स्वीकारत नाही. त्रास आपोआप कमी होतो जेव्हा आपल्या लोकांकडून अपेक्षा करणं बंद होतं. हे गरजेचे नाही की सुंदर लोक मनाने चांगलीच असतील, पण एक चांगला माणूस नेहमी सुंदर असतो. जगायचं असेल तर अशा दिव्यासारखं जगा जो राजाच्या राजवाड्यामध्ये सुद्धा तेवढाच उजेड देतो जेवढा गरिबाच्या झोपडीमध्ये उजेड देतो. एक दिवस सोनं लोखंडाला म्हणतं, आपण एकाच हातोडीने मार खातो, पण तू एवढा का ओरडतो? लोखंडाने उत्तर दिलं, जेव्हा आपलेच आपल्याला दुःख देतात तेव्हा त्रास जास्त होतो. हे विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.